नमस्कार. अण्णाभाऊ साठे लिखित फकिरा या कादंबरीचं वाचन आपण ऐकतोय. चला तर मग सुरू करूया फकिरा भाग सहा. विष्णुपंत कुलकर्णी साताऱ्यात पोचले तेव्हा त्यांच्याबरोबर भैरू रामोशी होता. साताऱ्याचा घाट चढता चोरांची फार भीती असते म्हणून तो सनदी शिपाई या नात्यानं पंतांबरोबर गेला होता. कचेरीपुढं त्यांना दुलारी मांग भेटला. त्यानं पंतांना नीट ओळखलं नाही, मात्र भैरूला चटकन हेरलं आणि तो तावात पुढं आला. कंच्या गावचं? त्यानं जवळजवळ आडवं उभं राहत विचारलं आणि पंत म्हणाले, आम्ही लांब तिकडे, पर गावाला नाव बीव हाय का नाही? हे ऐकून भैरू चिडला. त्यानंही दुलारीला ओळखलं. तो काहीतरी बोलणार इतक्यात पंत म्हणाले, आम्ही वाटेगावचे. का? तू कोण? मला ओळखलं का? त्याचा हा प्रश्न ऐकून भैरू म्हणाला, नाही वळखलं. का? तू कोण राजा बिजा हायस का काय? ते तुला आत्ता दिसल, पण माझंच नाव हाय दुलारी वाघमारे. तू कोणीही आहेस, वाट सोड. पंतांचा आवाज चढला. तू कोण हे जाणून घ्यायला मी आलो नाही. मी प्रांत साहेबांना भेटणार आहे. यानं त्या दिवशी मला मारलं, माळाच्या दगडाच्या पाया पडायला लावलं, दुलारी चिडून म्हणाला. आणि मग पंतांच्या लक्षात आलं की हा त्या दिवशी खोताबरोबर आला होता. यालाच पकडून चावडीत ठेवला होता व भैरूला बरोबर देऊन पाठविला होता. वाटेत भैरूनं याला मारलं म्हणून हा चिडला आहे. मग तू का आला होतास? पंत रागाने म्हणाले. आता वाट सोड, नाहीतर घोडा अंगावर घालीन. त्यांनी टाच मारली आणि गडबड वाढली. अधिकारी बाहेर आले आणि दुलारी नमला. पंतांना प्रांतानं ओळखून कचेरीत नेलं. भैरू एका झाडाखाली बसला. विष्णुपंत कुलकर्णी हा काटेकोर वृत्तीचा माणूस आहे याची सरकारी अंमलदारांना कल्पना होते. त्याच्याशी बोलताना जपून बोलावं लागतं हे लक्षात येऊनच प्रांत साहेबांनी बोलावयास सुरुवात केली. हम्म, बोला, का येणं केलं होतं? मी दरवर्षी इकडं सज्जनगडावर येत असतो दर्शनाला, तसाच आलो होतो आणि तुम्हाकडे एक गाऱ्हाणं घालायची पाळी आली. मग बोला ना, काय गाऱ्हाणं आहे? प्रांत मध्येच म्हणाला, तुम्हाला पाहून मला आनंद झाला. सांगा काय? माझ्या गावचा एक मांग आठ दहा वर्ष बेळगावला नेऊन ठेवला आहे. बरं, मग पुढं? प्रांतानं टक लावून पाहत प्रश्न केला आणि पंत म्हणाले, तो माणूस सनदशीर शिपाई आहे, त्याला इनाम आहे, परंतु तो बेळगावात आहे.
त्याचा असं आहे, प्रांतानं मध्येच आपलं म्हणणं मांडलं, अशी माणसं वाईट असतात, त्यांच्या बाबतीत सरकार विचार करणार नाही. अशी म्हणजे कशी? पंतांनी प्रश्न केला. अशी म्हणजे चोरटी? प्रांत शांतपणे बोलू लागला. ही माणसं भुरट्या चोऱ्या करून जनतेला हैराण करतात, त्यामुळे लोकांचा सरकारवरचा विश्वास उडतो आणि इतर बंडखोर प्रवृत्तींना चेव येतो. म्हणून अशी माणसं नव्हे, ही जमातच डांबरट आहे, तिला क्षमा नाही. असं म्हणू नका, पंत समजावणीच्या स्वरात म्हणाले. सरसकट गव्हाबरोबर किडे रगडणं हा राज्यावरचा विश्वास दृढ करण्याचा मार्ग नव्हे असं माझं मत आहे. सरकारनं दुःख बघूनच डाग देणं न्यायाला धरून होणार आहे. मान्य आहे, प्रांत म्हणाला. अन्याय होऊ नये याची आम्ही काळजी घेत आहोत. मुळीच नाही, पंत एकदम म्हणाले. तसंच असतं तर सावळा मांग दहा वर्ष बेळगावला राहिलाच नसता. मुक्याचं जाणं कोण होत नाही. त्यानं त्या भागात अशांतता निर्माण केल्यामुळेच त्याला भुरटा चोर समजून नव्हे ठरवून गुन्हेगार जमातीच्या कायद्यान्वये हद्दपार केला आहे. त्यानं त्या भागात अशांतता निर्माण केली याला पुरावा काय आहे? पंतांनी मोजक्या शब्दात प्रांताला पेच घातला. आणि सावळा हद्दपार झाल्यापासून त्या भागात शांतता झाली आहे असं सरकारचं मत आहे का? हा पंतांचा दुसरा सवाल ऐकून प्रांत बिचकला. तो म्हणाला, त्याला गुन्हेगार जमातीचा कायदा, पण तो इसम गुन्हेगार आहे का? पंतांनी लगेच प्रश्न केला आणि प्रांत म्हणाला, मी स्पष्ट बोलू? जरूर जरूर, तुम्ही गैरअर्थ काढू नका, प्रांत म्हणाला. मांग रामोशी जातींना हाताशी धरून काही उच्चवर्णीय लोक बेबंदशाही निर्मित आहेत. ते लोक खून दरोडे करतात आणि हे प्रतिष्ठित लोक आपली घरं सोन्यानं भरतात आणि तेच त्या गुन्हेगार लोकांचं समर्थन करीत सुटतात. झालं तुमचं? पंत अगदी शांतपणे म्हणाले. माझ्या भागात एकही दरोडा पडलेला नाही, तेव्हा माझ्या घरात सोनं येण्याचा संभव उरत नाही. आणि मी एका गुन्हेगाराचं समर्थन करण्यासाठी आलेलो नसून एका सनदशीर शिपायाची न्याय्य बाजू सरकारच्या कानावर घालण्यासाठी आलो आहे. हे समर्थन नसून मी म्हटलं त्याचप्रमाणे हे गाराणं. माझे शब्द तुम्हाला लागले, प्र प्रांत दिलगिरीच्या स्वरात म्हणाला. परंतु माझ्या म्हणण्याचा अर्थ तसा घेऊ नका. नाही घेत, पंत चढत्या स्वरात म्हणाले. ज्या जमातीला स्वतःच्या जातीचं नाव सांगणं ज्या कायद्यानं अशक्य करून ठेवलं आहे त्या जातीचं समर्थन करणाराही दोषी मानला जाणार याची मला कल्पना आहे. परंतु समर्थन करीत नाही हे लक्षात घेतलं तरी मी दोषी ठरत नाही. म्हणून माझी विनंती आहे की सावळाची बाब गंभीर आहे, ती आपण विचारात घ्यावी, नाही तर त्याच्या जमिनीचा लिलाव करण्याची तरतूद. हे ऐकून प्रांत स्तब्ध झाला. थोडासा विचार करून तो म्हणाला, पंत, मी सावळाची चौकशी करतो. असं म्हणून तो थांबला आणि एकदम आठवून परत म्हणाला, आणि हो, परवाच तुमच्या गावच्या एका मांगानं म्हणे त्या शिगावच्या खोताचा हात तोडला. याचा अर्थ काय? हा काय प्रकार आहे? सरकार या गोष्टीचा गंभीरपणे विचार करीत आहे. हे ऐकून पंत म्हणाले, मग मी म्हणतो त्याही गोष्टीची तुम्ही खास नोंद घ्यावी की त्याच खोतानं जोगणीची वाटी घेऊन निघालेल्या एका मांगाचा रिवाज मोडून आमच्या हद्दीत शिरून डोकं मारलं आणि ते वेशीला टांगलं. ही फार लांबची गोष्ट नसून अवघ्या दहा वर्षापूर्वींची आहे. आणि तीच वाटी परत नेण्याचा प्रयत्न करीत असता त्याचा हातच मारला गेला, डोकं नाही. त्याचं डोकं सहज मारता आलं असतं आणि धार्मिक बाब म्हणून कायदाही काही करू शकला नसता. प्रांत डोळे विस्फारित म्हणाला, तुमच्या गावचे मांग इतके लढाऊ आहेत? आणि छाती काढून पंत म्हणाले, लढाऊ आहेत, भुरटे नाहीत. खोतानं ज्याचं शिर मारलं त्याच्याच मुलानं खोताचा हात तोडला. मी म्हणतो असा संयम पाळणारी जात दुसरी नाही. म्हणजे खोत ती जोगणी परत नेत असता हा प्रकार घडला तर, प्रांत म्हणाला. त्यावर पंत म्हणाले, आणि त्या कामी तुमचा दुलारी मांग त्या खोताला मदत करीत होता. आम्ही त्याला अटक करून सरकारी नोकर म्हणून सोडला. रिवाजाप्रमाणे त्याचंही डोकं मारणं सहज सोपं होतं. हे ऐकून प्रांताला राग आला. त्याने लगेच दुलारीला बोलावून घेतलं आणि विचारलं, जोगणीच्या दंगलीत तू होतास? हो होतो, पण पण बघत होतो. खोटं बोलतो आहे हा, पंत म्हणाले. यानं ती वाटी हिसकून खोताला दिली. काय खरं का? पंत डाफरला आणि दुलारी रडू लागला. तो केविलवाणा चेहरा करून म्हणाला, मला बाबर खान साहेबानं सांगितलं. मग खोटं का बोललास? प्रांत चिडला. माझ्या गावचे मांग असले नाहीत, पंत म्हणाले. म्हणूनच म्हणतो मांग जात इथून तिथून सारखी धरता येत नाही, कारण मोळापोटी केरसुणीही पैदा होत असते. मग प्रांत काहीच बोलला नाही. पंत उठून सज्जनगडावर जाण्यासाठी निघून गेले. कबूल केल्याप्रमाणे सातारचा दपाटा बेळगावला गेला. सावळाच्या वर्तनाची नोंद सातारला आली आणि त्याची हद्दपारी रद्द केल्याचा हुकूम रवाना झाला. सावळा गावी आला तेव्हा नाचत आला. त्याला हर्षवायू व्हायची पाळी आली. आल्याबरोबर त्यानं फकीराचे पाय धरले. दौलती, राहीबाई, राधा यांच्या पाया पडून तो गावात गेला. पंतांपुढे त्याने दंडवत घातला. आता मी माझ्या पांढरीत मरण, माझी बायका पोरं मला बघतील, असं म्हणत तो गावभर फिरला. भैरूला कडकडून भेटला. आता आपण कुणाच्या पाचोळ्यावर पाय द्यायचा नाही, आगळीक करायची नाही, बायका पोरात कष्ट करून जगायचं. कष्टानं मातीचं सोनं होतं, वाईट कायदा कुत्र्यावाणी असतो, असं तो सांगत फिरला. सावळा आल्यानं त्याच्या घरात नवा तजेला आला. मांगांना धीर वाटला, गावालाही बरं वाटलं. एक जवळचा दुरावलेला दिलदार माणूस जवळ आला म्हणून फकीरालाही आनंद झाला.
फकीराच्या शब्दावर पंत सातारला गेले आणि सरकारशी भांडले, म्हणूनच सावळानं नवा जन्म आला. फकीरानं त्याला माणसात आणला, नाहीतर तो कुजून मेला असता असं मांग म्हणू लागले. फकीराच्या शब्दाची किंमत त्यांना समजली आणि त्या वयात ते त्याला आपला करता पुढारी समजू लागले. दूर दूरचे मांग येऊन त्याला पाहून जाऊ लागले. फकीराचे मैतर झाले. विंचू ठार मारण्याऐवजी त्याला नांगी तोडून जिवंत ठेवणारा फकीरा लोकांना आगळा वाटू लागला आणि राधालाही तो तसाच वाटू लागला. ती लहानपणापासूनच त्याला भीत आली होती. आत्ताही ती भीत होती. ज्या दिवशी तो रागानं चिंचेवर चढून बसला त्या दिवसापासून राधा त्याला चढत्या सुरात कधीच बोलले नाही. कधी राग आला तर ती गिळून घेई. आता पुन्हा तिला हुरहुर लागली होती. आपलं कुंकू गाजलं, आता आपली ही कूसही गाजणार. पण पुढं काय? खोत गप्प बसणार नाही. हात तुटला म्हणून काय झालं? एक पाय मोडला म्हणून गोम लंगडत नाही. आणि तो खोत तर भयान माणूस आहे. तो स्वस्थ न बसता सूड घेणार. त्यानं जर सूड घेतला तर? ती कल्पना तिला असह्य झाली, पण करणार काय? फकीराला कसं सांगावं हा प्रश्न होता. रोज नवे नवे लोक त्याला भेटत होते. तो चिंचणीकर पिराजी, साजूरकर निळू आणि कैक रामोशी, कैक मराठे आणि तो कुमजेचा सत्या. त्यानं तर उघड बंड केलं आहे. त्याला तोफेच्या तोंडी देण्याचा हुकूम सुटलाय म्हणे. नि त्याची फकीराशी मैत्री. सत्तू येऊन फकीराला भेटून जातो. ही सारी माणसं फकीरासारखीच दिसतात. फकीराही घोडं घेऊन कुठंतरी जात असतो. रात्री अपरात्री येतो. जर एखाद्या दिवशी त्या खोतानं वेळ साधली तर? या विचारांच्या जाचात राधानं कितीतरी दिवस काढले आणि एकदा तिनं निश्चय केला की फकीराला बोलायचंच. एकदा फकीरा दोन दिवस कुठंतरी गेला आणि तिसऱ्या दिवशी सकाळी पहाटेच आला. चिंचेखाली येताच गबऱ्याच्या टापा ऐकून राधानं डोळे उघडले. तीन दिवस ती भिंतीला टेकून बसली होती. तिनं अन्नाचा घासही घेतला नव्हता. गुडघ्यावर हनुवटी टेकून दौलती वाट पाहत होता. राहीबाई डोळे पुसत होती. पहाटे फकीरा आल्यानं सर्वांचा आत्मा शांत झाला. फकीरा घोडं बांधून घरात आला तेव्हा दिवा जळत होता. राधाबाई भिंतीला टेकून बसली होती. दौलती खिन्न होऊन बसला होता. ही सर्व परिस्थिती पाहून फकीराला चरका बसला. तो म्हणाला, आई. राधाच्या गालांवर आसवांची धार चमकली. ती पाहून फकीराचा आवाज चढला, आई काय झालं? साधू कुठं आहे? चावडीत, दौलती म्हणाला. आई आई का रडतेस? बोलत का नाही? माझं रड कुणालाच नाही कळायचं. का सांग की. फकीरा जवळ बसला आणि राधा म्हणाली, कसं सांगू? मला जन्मभर तुझी भीती वाटली आणि आता बी वाटतीया. माझी भीती? अगं तू माझी आई. आई? हो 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 माझी आई. मग कुठं गेला होतास? चिंचणीला, पिराजीकडं.
कुणाला विचारलं होतं? कुणाला नाही विचारलं का? आम्ही तीन जीवांनी दिव्यावानी जळायचं. आई, थोरली आई, बाबा, माझं चुकलं. तुझ्या आईनं तीन दिवस पाणी शिवलं नाही, दौलती राधाकडे बोट दाखवीत म्हणाला. ही म्हातारी पाखरावानी वाट बघत बसली या. अन्न असून घास उतरना बाब्या. पण तुम्ही एवढी काळजी का करता? मी आता काय पोर हाय? तू मोठा हायस, राधा म्हणाली. पण हे काळजाला कसं सांगू? खोतासारखा वैरी दोन पिढ्या मागं लागलाय. दुखवलेला साप परवाच बिळात गेलाय. आमासनी त्याची भीती वाटती. पर मी भीत नाही, फकीरा म्हणाला. आणि ते कवा बी येऊ दे, त्यानं नुसती फडी जरी वर केली तरी मी त्याला चेचून काढीन. मी सावध हाय नि मला सारं ठावं हाय. आपल्या गावचा रावसाहेब पाटील, तो काळगावचा धोंडी चौघला, ही खोताची बिळं हाय ती, आणि त्या बिळांवर माझी नजर हाय. पर पांदीनं जाऊ न ग, माझ्या अंगावरनं जा असं म्हणणं बरं नसतं, दौलती बोलला आणि फकीरा हसत म्हणाला. मी तसं कसं बरं म्हणेन? मी कुणाच्या अंगावर जाणार नाही आणि कुणाला येऊ बी देणार नाही. आणि असाच रातचा अपरातचा फिरत राहणार? मध्येच राही म्हणाली. नाही बरं, फकीरा म्हणाला. आता तुम्हासनी विचारल्या वाचून कुठंच जाणार नाही. एवढंच कर, दौलती पुटपुटला नि फकीरा म्हणाला. मला वाटलं तुम्ही बिनघोरी असाल. म्हणजे आमासने तुझी काळजी नाही असंच नव, राधा म्हणाली. मी बोलत नाही कारण नका एवढा होतास तेव्हा ऐकलं नाहीस, तोंड पोळलं. अगं तेव्हा मी बच्चा होतो, फकीरा म्हणाला. आता परत चिंचवर चढून खाली उडी टाकेन असं मी म्हणणार नाही. खरंच आई, काय नेम सांगावा बाबा तुझा, राधा कौतुकानं म्हणाली आणि फकीरा हसलं. माझं नशीब सिकंदर हाय, तू माझीच आई हायस. तू बोल मला. तू, बाबा, थोरली आई, अरे तुम्ही सारं माझी पंढरी हायसा. फकीरानं त्या सर्वांच्या पुढं डोकं टेकलं. त्याबरोबर त्या तीन आत्म्यांना कळ आली. दौलती कळवळ्यानं पुढं सरकला. त्यानं त्याच्या पाठीवरून हात फिरवला. राधाच्या डोळ्यात सागर उसळला. राहीनं उठून मिरच्या उतरून टाकल्या आणि ती म्हणाले, तुम्हा दोघांसाठी म्हणून आम्ही जगलो. तुझा बाप तुझ्यावानीच होता, दौलती म्हणाला. जोगणीला हात घालीस्तवर कुणालाच बोलला नाही. तसं तेवढं तू करू न ग, राधा म्हणाली. जे जे करशील ते आमासनी सांगून कर. सूर्य उगवून वर आला. पहिली किरणं रांगत रांगत दौलतीच्या खोपटात शिरली. निवडुंगावर पाखरं भिरभिरू लागली. रात्रभर दौड मारून आलेला गबऱ्या फुरफुरू लागला. बोलण्याच्या भरात चुकून राहिलेली कोंबडी खुराड्यात धडपडली. राधाचं मन हलकं झालं. ती उठली. उठता उठता पुन्हा म्हणाली, चांगली माणसं जोडावी, वाईटाची संगत करू नये, जीवाला जपावं एवढंच आमासनी कळतं. आणि तेवढंच मला बी कळतं, फकिरा म्हणाला. माझी माणसं नुसती चिऱ्यासारखी हायती, जिथं बसवल तिथं बसणारी. आणि आई, मरान माणसाच्या पुढं जन्माला येतं नि ते माणसाला घेऊनच मरतं. पण माणसाचं मागं उरतं काय? नाव, चांगुलपण, राधा मध्येच म्हणाली. आणि तेच मला मिळवायचं आहे. तूच मला शिकवलंस की माणसानं वाईट वागू नये म्हणून. मी ते इसरत नाही, इसरणार नाही. पण पण काय? तू रडायचं नाही. हे ऐकून ती हसली. दिवस सुगीचे होते. दुःखाची जागा सुखानं घेतली होती. श्रीमंतीचं शिवार धुंद झालं होतं. पाखरं गुटगुटीत झाली होती. किडे माजले होते. गुरं उंडारली होती. माणसं दोन वेळा पोटभर खाऊन ढेकर देत होते. दिवसभर रानामाळात गेलेली माणसं घराकडे येत होती. रविनारायण आपल्या दारात उभा होता. त्याची ती पिवळी उन्हं हिरव्या निवडुंगावर पसरून एक नवाच रंग डोळे दिपवीत होती. मांगांची पोरं कुंथत चक्र फिरवीत होते आणि सूर्याकडे पाहात मांग पेढाला बटी लावीत होते. एक बटी लावू आणि काम संपवू, दोन लावू आणि पुरं करू, तीन बट्या लावून सुटी करू असं म्हणत ते काम उरकीत होते. पेढाची पोरं रडकुंडीला आली होती आणि निवडुंगाच्या पलीकडे गुरं चरायला गेलेली पोरं ओरडत घराकडे येत होती आणि म्हशीवर बसून गात होती तो ऐक नंदाच्या नारी. एवढ्यात एक वाटसरू आला. तो एका ठेंगू घोड्यावर बसला होता. त्याच्या मानानं ते घोडं अगदीच खुजं होतं. त्यामुळं वरच्या त्या माणसाचे पाय जवळजवळ जमिनीला लागत होते. एखाद्या गाढवावर बसावं तसा तो बसला होता. डोकीला लाल रंगाचा पटका, अंगात जाड कापडाची बंडी, जरीकाठी धोत्रानं कंबर बांधून त्यानं हातात पल्लेदार दांड्याची कुऱ्हाड घेतली होती. त्याचा रंग काळा होता. त्यानं आपल्या बेतात असलेल्या मिशांना पीळ भरून नाक फेंदारलं होतं. त्याच्या तांबरट डोळ्यात राग दिसत होता. त्याला पाहून पोरांचा गलका बंद झाला. ते आपल्या सांकेतिक भाषेत एकमेकांना सांगू लागली, ए आरील ठिकालय र. अरे आरील नव जिम्मक. दुसरं केकाटलं आणि तिसरा चिरकला, आल वासरू नका. लगेच चौथं म्हणालं, पेडू द्या. त्या पोरांचं ते बोलणं ऐकून तो इसम थांबला. आवाज नरम करून तो म्हणाला, कुणाचं र तुम्ही? आम्ही कुरवाड्याचं. एका पोरानं चटकन खोटं सांगून टाकलं. तो इसम चकित होऊन म्हणाला, मग ही र कसली भाषा बोलताय?
ही पोरांची. काय चोरांची? त्या हुशार माणसानं पोरांना चिमटा काढण्याचा प्रयत्न केला, पण बनलेली ती पोरं वटली नाहीत. नाकाचा मुरठा करून एक पोर म्हणालं, तुम्ही किवंड हायसा? नाही बा, मला ऐकू येतं की. मग पोरांची म्हणताना तुम्ही चोरांची कशी ऐकली? त्या पोरानं वाटसूरवर डाव उलटवीत आणला आणि ते पुढं म्हणालं, चोराच्या मनात. हे ऐकून सारी पोरं हसली. माळ हास्यानं भरला. हिरमुसला वाटसरू म्हणाला, ए थट्टा करू नका, त्या फकीराचं घर कंचर? हा प्रश्न ऐकून पोरांना पुन्हा संशय आला. त्यांनी एकमेकांना डोळ्यांनी खुणावलं. एक पोर म्हणालं, तुम्हासने कंचा फकीरा पाहिजे? वाटसरू पुन्हा पेचात पडला. बाबजी मांगाचा झिंग्या निवडुंगाच्या बेळ्यातून उंदराप्रमाणे निघून फकीराकडे पळाला. हा तर किती फकीरा आहे ती? त्या वाटसरूनं पुष्कळ विचार करून विचारलं आणि पोरं म्हणाले, अव हा तर चार फकीरा आहे ती. त्या पोरांच्या बोलण्याचा रोख त्या वाटसरूच्या डोकीत आला. ही सारी मांगांची पोरं असून ती आपल्याला गाढवात काढीत आहेत हे लक्षात येऊन तो म्हणाला, त्या चार फकीरांच्या बापांची नावं काय? एक काळं हडकुळं पोरगं पुढं होऊन म्हणालं, मी सांगतो. एकाचं शिंग्या, एकाचं झिंग्या, एकाचं शिरग्या आणि एकाचं मिरग्या. ही नावं ऐकून सारी पोरं पोट धरून हसू लागली. काही लोळू लागले. वाटसरू भांबावून गेला. इतक्या वेळात त्या बेळ्यातून फकीरा माळाला आला. झिंग्या लंगोटी नीट करीत दूर उभा राहिला. सारी पोरं गप्प झाली आणि फकीरा म्हणाला, कोण गाव पाहुणं? आम्ही तिकडं काळगाव कुमजच. कुणाकडं आलाय? फकीराकडं. काय काम हाय? मला कुमजच्या सत्तूनं पाठवलंय. सत्तूचं नाव ऐकून फकीरा चमकला. तो म्हणाला, सत्तूकडं मला तुम्ही दिसला नाही कवा? मी गोदा गोंधळी, मी गावोगाव फिरत असतो. सत्तू माझा मैतर हाय, ते त्यानं मला फकीराकडं पाठवले. मग मीच तो फकीरा. बोला, काय काम हाय? ए पोरानू, जावा तुम्ही आता. पोरं गुरांना हाकीत गेले. गोंधळी घोड्यावरून उतरला आणि म्हणाला, सत्तूवर बाका प्रसंग गुदरलाय, म्हणून त्यानं मला तुमच्याकडं पाठवले. कसला प्रसंग? जर तुम्ही हात पाय हलवलं तरच सत्तूचा जीव वाचणार हाय, नाही तर त्याची आशा नाही. गोंधळी खिन्न होऊन म्हणाला. फकीरा एकाएकी गंभीर झाला. तो म्हणाला, कसला प्रसंग सांगा तरी. चला सांगतो. ते दोघं घराकडे निघाले. आपला एक मित्र संकटात आहे हे ऐकून फकीरा बेचैन झाला. त्याची ती हकीकत ऐकण्यासाठी तो आतुर मनानं चालू लागला. गोंधळी चालता चालता म्हणाला, ही पोरं कुणाची? मांगांचे.
मला सांगितलं कुरवाड्याचे म्हणून. खोटं सांगितलं त्यांनी. हा तर फकीरा किती हाय ती? एकच मी. मला त्यांनी चार सांगितलं. फकीरा हसला. बरं ती बोलत्या ते बी निराळच. गोंधळी पुटपुटला. कसं? फकीरानं विचारलं. आरील म्हणजे काय? कुरवाडी. आणि वरावला म्हणजे आला. ही भाषा आमच्या जातीची हाय. ही भाषा का म्हणून बोलता? सरकारी अंमलदारासनी कळू नये म्हणून. दोघं घरात आले. कुमजत घडलेला प्रकार गोंधळी सांगू लागला. बहादूरवाडीच्या दादा पाटलानं काल सत्तूला अटक केली या. साहेबाचा तसा हुकुमच होता आणि जेवढा म्हणून सरकार विरुद्ध माणूस हाय तेवढा सारा कैद करायचा त्यांचा बेत हाय. सत्तूला कशी अटक झाली? फकीरानं विचारलं. एका न्हाव्याकडं दाढी करीत होता. इतक्यात पन्नास लोकांनी त्याला अटक करून मळीला बांधून ठेवलाय. उद्याच ते सातारला निघणार हाय ती. हे अटकमागं समद पाटील हाय ती. गोंधळी म्हणाला आणि फकीरानं विचारलं, मला काय निरोप हाय सत्तूचा? निरोप हाय की माझ्यावर हत्यारानं उपकार करा, जर जगलो तर ते उपकार फेडीन. हा सांगावा ऐकून फकीराच्या वर्मी बाण लागला. तो उद्विग्न होऊन म्हणाला, तुम्ही इतका उशीर का केला? काय करू, वाटाच बंद होत्या. आता तुम्ही घाई करा, नाहीतर वारणेचा खोरा एका मर्दाला मुकल. दादा पाटलाची किती माणसं आहे ती? पन्नास पर हत्यार बंद. हत्यारचं नाव मला नका सांगू. माणसं किती? पन्नास. मग निघूया. फकीराला घाई झाली. दोघच? ते का? माणसं जमवीत जायचं. फकीरा साधूला हाक मारून म्हणाला, सत्तूला सोडवायचा, माणसं काढा आणि निघा. कडूसं पडलं आणि सर्व गडी जमले. मुरा, बळी, ईश्वरा, किसन, भिवा, घम्या असे पंचवीस जवान तयार झाले. गबऱ्यावरचं खोगी रावळीत फकीरा म्हणाला, घमांडी तू चिंचणीला जा नि पिराला सांग म्हणावं दुपारी बहादूरवाडीत ये. जातो. एक जण जाऊन हरी नि रामाला घेऊन या. सर्व तयारी करून तो राधाकडे गेला. तिच्या पायांवर डोकं ठेवून म्हणाला, रागावू न ग, पर माझा मैतर मरणाच्या दाढत हाय, त्याला सोडवाया जातो. बाबा, थोरली आई. एवढंच बोलून त्यांच्या पायांना मिठी घातली. दौलती मग कापऱ्या आवाजात म्हणाला, जा पर जपून. कवा येणार? राधा आसू आवरीत म्हणाली, मी उद्या दिस बुडताना नक्की येईन. आम्ही तवर भाकरी खाणार नाही. राही म्हणाली, माझी काळजी करू नका, सांजाला घरात हाय मी. फकीरा उत्तरला. सारी तयारी झाली. गबऱ्या खेकाळला आणि निघाला. राधाला हुंदका आला. ते मनातल्या मनात गबऱ्याला म्हणाले, बाबा माझ्या फकीराला टाकून एकटा येऊ नग, दोघं या, नाहीतर.
त्यावेळी फकीराचा घोडा दुडक्या चालीवर नाचत बहादूरवाडीची वाट चालत होता आणि फकीराच्या डोळ्यांपुढं कुमजेचा सत्तू मरणाचा कानोसा घेत मळीला बसलेला होता. त्याच्या ओठांवर बहादूरवाडी एवढेच शब्द नाचत होते. सूर्योदयाच्या आत बहादूरवाडी गाठायची, मग पुढं कसा वेढा घालायचा, सत्तूला कसं मुक्त करायचं आणि सूर्यास्ताच्या आत आईला कबूल केल्याप्रमाणे परत कसं फिरायचं याचा विचार करीत तो निघाला होता. धन्यवाद.